महावितरण कंपनी वीज बचतीसाठी विविध योजना राबवत आहे. याचाच एक भाग म्हणून एकात्मिक ऊर्जा विकास योजनेअंतर्गत 11 कार्यालयांमध्ये सौर पॅनल बसवण्यात येणार आहे.
मोठ्या प्रमाणात विजेचा तुटवडा असल्यामुळे जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये लोडशेडिंग करावे लागत आहे. वीज निर्मितीच्या तुलनेत विजेची मागणी अधिक असल्यामुळे अनेक गावांना लोडशेडिंगचा सामना करावा लागतोय. महावितरण वीज बचतीसाठी विविध योजना राबवत असते. या योजनेअंतर्गत शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, अनुदानित शैक्षणिक संस्था व दवाखाने इत्यादी संस्थांना सौर ऊर्जेपासून वीज निर्मिती करण्यासाठी चालना देण्यात येणार आहे. शहरात एकात्मिक ऊर्जा विकास योजनेअंतर्गत 11 कार्यालयांमध्ये सौर पॅनल बसविण्यात येणार आहे. महावितरणचे सर्कल कार्यालय, कार्यकारी अभियंता 2चे कार्यालय, चिकलठाणा उपविभाग, क्रांती चौक, छावणी, सिडको, वाळूज पॉवर हाऊस या ठिकाणी हे सौर पॅनल बसविण्यात येणार आहे. त्यासाठी सुमारे 1 कोटी रुपये खर्च लागणार आहे.
29 seconds.